नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले चक्रीवादळ ओडिसाकडे सरकले असून आता ते छत्तीसगड महाराष्ट्राकडे सरकत आहे. त्यामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तर मित्रांनो, आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्या पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतरचे जर वातावरण बघितले तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. आणि याच ठिकाणी रात्रीच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. राजापूरकडे देखील जोरदार पाऊस राहील. रत्नागिरी तसेच साखरपा, माखजन, कोयना, पाटण हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि सायंकाळच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन हा जो सर्व परिसर आहे, रोहा, लवासा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मुंबईकडे जर बघितलं तर नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर सर्वत्र या परिसरामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या सर्व काही परिसरामध्ये दुपारनंतर रात्री आणि सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त मुसळधार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर वाढलेला आहे. तर नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोली, सावनेर सर्वत्र या ठिकाणी मुसळधार पाऊस. परशिवनी, वाघोली, कामपट्टीकडे विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर भंडारा जिल्ह्यामध्ये देखील भंडारा, वार्थी, चिखली, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी, तुमसर सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. गोंदियामध्ये देखील दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. अतिवृष्टी सदृश पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतोय. चांगझरी, तिरोरा, गोरेगाव, आमगाव, साखरी, तोळा, लांजी तसंच राजेगाव, गोंदिया सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता. साकोली, देवरीकडे देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. तर मित्रांनो, गडचिरोलीकडे जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मुसळधार पाऊस. गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि चंद्रपूरकडे देखील जबरदस्त पावसाची शक्यता. राजुरा तसेच बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगाव, बेकी, चिमूर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता. यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे. तर हा जो काही परिसर आहे पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी या सर्व परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. रुई, जवई, आर्णी, आणि साक्री, दिग्रस अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. आणि त्यानंतर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर थोडा कमी देखील होत आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि पावसाचा जोर रात्री पुन्हा वाढत आहे. वर्धा जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडाराकडे देखील रात्रीच्या दरम्यान पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. तर मित्रांनो, अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावतीमध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. अकोलामध्ये अकोलामध्ये अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश पाऊस शक्यता देखील अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हाराच्या काही परिसरामध्ये असून वाशिममध्ये देखील अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता जोर वाढलेला आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेरडा, रिठा, रिसोड अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चकली, मुवा हा जो सर्व परिसर आहे बुलढाणा या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. आणि सायंकाळच्या दरम्यान देखील या ठिकाणी जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस देखील सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे देखील अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर अतिमुसळधार पाऊस. रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, धरणगाव, एरंडोल, पा तसेच या ठिकाणी पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता, अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि खानदेशामध्ये धुळे जिल्ह्याकडे जोरदार पाऊस, साक्रीकडे जोर थोडा कमी आहे, मात्र चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेखेडा जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आज सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. नंदुरबारकडे जर बघितलं, नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी या परिसरामध्ये दुपारनंतर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा सायंकाळच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतो. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर नंदुरबारमध्ये जास्त राहील. आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे देखील जबरदस्त पावसाचा जोर काही भागामध्ये वाढत आहे. सापुतारा, वणी मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी जर बघितलं सटाणा, देवळा, चांदवड, कळवण, दुधांबे या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. मालेगाव, सावधानी, मालगाव, नांदगाव, मनमाड सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. कुसमाडी, ममदापूर, भारम, येवला या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. मालेगावकडे जोर जास्त राहील. मनमाड, येवला मध्यम स्वरूपाचा, तसेच या ठिकाणी त्र्यंबक इगतपुरी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. सिन्नरकडे बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, मात्र रिमझिम पाऊस काही ठिकाणी काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मुसळधार पावसाची शक्यता तुरळक भागामध्ये आहे. बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. निमगाव, सिन्नर, वावी, मंजूर तसेच देवगाव, म्हाळसाखरे, नागपूर हा जो सर्व काही परिसर आहे, देवळाली, ओझर सर्वत्र पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. येवला मनमाडकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि कोपरगावमध्ये अहिल्यादेवी नगरमध्ये कोपरगाव श्रीरामपूरकडे पावसाची शक्यता आहे. संगमनेरकडे पाऊस राहील, मात्र जोर थोडा कमीच आहे संगमनेरकडे. तसंच या ठिकाणी राहुरी, घोडेगाव हा जो जर परिसर बघितला तर या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पाऊस जोर थोडा जास्त वाढत आहे. सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम सरी, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघितलं तर पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. दुपारनंतर पावसाचा जोर थोडा कमी होत आहे, मात्र दुपारच्या दरम्यान काही ठिकाणी जोरदार पाऊस जुन्नर, मंचर, चाकणच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. सासवड, फलटण, लोणंद, फलटणकडे जोर थोडा कमीच आहे. आणि साताराकडे जर बघितलं तर सातारामध्ये मेदा, वसूर, पोट, सौराट, अरशी, शिंगेवाडी हा जो काही दुपारनंतरचा परिसर आहे या ठिकाणी जोरदार पाऊस. सायंकाळच्या दरम्यान देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. जोर कमी राहील. कोरेगाव, रहिमतपूर, औंढा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आदरकी, देवरा, नांदल, फलटण, लोणंद, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. सोलापूरकडे जर बघितलं तर सोलापूरमध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो, हलक्या मध्यम सरी सोलापूरमध्ये. सांगली, कोल्हापूरकडे सांगलीकडे देखील जोर थोडा कमी राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते. सांगली, तासगाव, कुची, नागज, वीर, विटामायनी, कुरुंदवाड, कुडाची, अथणी जोर थोडा कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि कोल्हापूरकडे जर बघितलं तर कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरी. इस्लामपूर, नरसिंहपूरकडे देखील जोर थोडा वाढलेला आहे. कोकण, मलकापूर, परोळा, सांगोळ, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला सांगली, कोल्हापूरकडे बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरकडे पावसाचा जोर वाढलेला आहे. धरण क्षेत्राकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गंगापूर, वैजापूरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. जालना जिल्ह्याकडे छत्रपती संभाजीनगरच्या तुलनेमध्ये या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. अंबडीश्वर नगर जवळपास संपूर्ण भागामध्ये जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे देखील जोरदार पाऊस शक्यता. बीड, गेवराई, माजलगाव, अंबेजोगाई, धारूर, केजी, चोसळा अतिमुसळधार पाऊस शक्यता काही भागामध्ये आहे. धाराशिवकडे मध्यम सरींची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेभूमी, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बिलेम, तुळजापूर जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आणि लातूरच्या उत्तर भागाकडे अहमदपूर, बर्दापूर हा जो काही परिसर आहे अतिमुसळधार पाऊस. बाकी भागाकडे मध्यम सरींची शक्यता, हलक्या मध्यम सरी. आणि परभणीकडे मात्र जबरदस्त जोर वाढलेला आहे. झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी, परळी, गंगाखेड सर्वत्र अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठुमरी, लोहा बुजुर्ग अतिमुसळधार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा आहे. आणि हिंगोलीच्या काही भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. रिठार, रिसोड, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ जवळपास संपूर्ण भागामध्ये अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.